सांगलीत रेल्वेखाली सापडून एक जण गंभीर जखमी एसआरएफ टीमने तातडीचे रिस्क ऑपरेशन राबवले उद्योग भवनच्या मागील बाजूस असलेल्या रेल्वे रुळावर एका व्यक्तीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली या घटनेत अंकुश पांडुरंग सवणे राहणार संजयनगर सांगली हा व्यक्ती गंभीर जखमी झाला असून रेल्वे पायावरून गेल्याने त्याच्या एका पायाला गंभीर दुखापत झाली आहे घटना लक्षात येतात स्पेशल रेस्क्यू फोर्स एसआरएफ स्पेशल रेस्क्यू फोर्स आर पी एफ जी आर पी लोहमार्ग पोलीस मिरज घटनास्थळी तात्काळ दाखल झाले परिस्थिती अत्यंत धोकादायक असतानाही स्पेशल रेस्क्यू फोर्सने वेगाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवून जखमी व्यक्तीला सुरक्षितपणे रुळावरून बाहेर काढले त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर सागर जाधव अनिल बसरगड्डी आसिफ मकानदार लोहमार्ग पोलीस मिरज तपास अंमलदार श्री सूर्यकांत कांबळे व आर आर भोसले आरपीएफचे आय दुर्विजय कुमार कुलदीप पाटील व स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या दक्षतेमुळे एकाचा जीव वाचण्यात यश मिळाले